श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी साजरी केली जाते. यावेळी संकष्ट चतुर्थीचे व्रत सोमवारी एकोणतीस जानेवारीला पाळण्यात येणार आहे. या विशेष प्रसंगी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी उपवास देखील करतात. या चतुर्थीला तिल चतुर्थी किंवा माघी चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे ज्यामुळे आपले आयुष्य हे सुखकर होईल. तसेच या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही की त्या चुकांचे नंतर दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतील. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून चुका या होऊन जातात आणि मग नंतर त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. मग आपण म्हणतो की आपण सेवा करतो, मेहनत करतो, तरी पण आपल्याला त्याचे फळ का मिळत नाही? तर आपल्याकडून या काही चुका होतात, त्यामुळे आपल्याला ते दुष्परिणाम भोगावे लागत असतात. दैनंदिन दिनदर्शिकेनुसार माघ महिन्याची चतुर्थी एकोणतीस जानेवारीला सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीस जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी ही समाप्त होईल. यावेळी संकष्ट चतुर्थीचा उपवास एकोणतीस जानेवारीला आहे. तसेच या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री नऊ वाजून दहा मिनिटांनी असेल. त्यामुळे आपल्याला ज्या काही चुका आहेत त्या या दोन्ही पण दिवसांमध्ये करायच्या नाही. यामधील पहिली चूक म्हणजे आपण या दिवशी काळे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचे नाही. कारण की जेव्हा पण एखादे शुभ कार्य असते तेव्हा आपण काळे वस्त्र हे परिधान करत नाही. त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अगदी घरामधील छोटे बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, कोणीही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. मग तुम्ही व्रत करणार असाल किंवा व्रत करणार नसाल तरी पण काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. तसेच आपण या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचे आहे. तसेच चिमूटभर हळद देखील टाकावी. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. मग घरामधील छोटे बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकावे. तसेच हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. त्यामुळे रोज जरी तुम्ही पाण्यामध्ये हळद टाकून मग आंघोळ केली तर आपला गुरुग्रह हा बलवान होईल. गुरुग्रह जर मजबूत असेल तर आपल्याला कोणत्याही अडचणी, अडथळे, संकटांना सामोरे जावे लागत नाही. आपण कोणताही प्रश्न असो तो सहजपणे सोडवतो. तसेच संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाला काही वस्तू देखील अर्पण करायचे आहे. त्यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न होतात व आपल्याला त्यांचा आशीर्वाद देखील मिळत असतो. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेशजींना एकवीस दुर्वा जरूर अर्पण कराव्यात. गणेशाला मोदक अतिशय प्रिय आहेत. तुमच्याकडे मोदक असतील तर ते अर्पण करा किंवा तुम्ही लाडू देखील अर्पण करू शकता. तसेच जास्वंदीचे फूल देखील बाप्पांना अत्यंत प्रिय आहे, ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. जास्वंदीचे फूल नसेल तर तुम्ही लाल गुलाबाचे फूल देखील बाप्पाला अर्पण करू शकता.
तसेच गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर हा चुकूनही करू नये, कारण की आपण भरपूर वेळा फुले हे घेत असतो, मग अशा वेळेस त्यामध्ये तुळस देखील मिक्स होऊन जाते. आपण जिथे पूजेचं साहित्य घेतो, पूजेचं सामान घेत असतो, फुले घेत असतो, तिथे भरपूर प्रकारची फुले, पाने सर्व असते, त्यामध्ये तुळशीची पाने देखील असतात. त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी जरूर घ्यावी. तसेच या दिवशी आपल्याला कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे. अगदी तुम्ही एकोणतीस जानेवारी आणि तीस जानेवारी दोन्ही पण दिवस कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे. तसे मांस मच्छी याचे देखील आपण सेवन करायचे नाही. उपवास करण्यापूर्वी तामसिक भोजनाचा त्याग करावा. तसेच तुम्ही जर मागे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेशजींना साक्षी म्हणून काही वचन दिले असेल तर ते नक्कीच पूर्ण करावे. आपण असे वचन अर्धवट सोडू नये. या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर तुमच्या दारावरती कोणी काही मागण्यासाठी आले तर आपल्याला त्या व्यक्तीला तसेच जाऊ द्यायचे नाही. त्या व्यक्तीला मग तुम्ही काहीतरी खायला देऊ शकता, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. भरपूर वेळा आपल्या दारावरती कोणी काही ना काही मागण्यासाठी येत असते, पण आपण असा विचार करतो की त्या व्यक्तीला सर्व काही आहे, मग आपण तरी का द्यावे. पण फक्त एवढं लक्षात ठेवा की देवाने आपल्याला देणाऱ्यांमध्ये बसवलेलं आहे, घेणाऱ्यांमध्ये नाही. त्यामुळे त्या व्यक्तीला आपण काहीतरी खायला हे आवर्जून द्यायचं आहे. तसेच आपल्या दाराशी कुत्रा, मांजर, गाय आली तर त्यांना देखील हुसकावून लावायचं नाही. आपल्या दाराशी जर गाय आली तर ते साक्षात लक्ष्मीचे स्वरूप असते असे म्हणतात, कारण की गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवांचे वास्तव्य असते. अशी गोमाता जर तुमच्या दाराजवळ आली किंवा तुमच्या आसपास असेल तर तिला चपाती अवश्य या दिवशी खाऊ घालावी. मग तुम्ही प्रथम जी चपाती बनवता ती चपाती घ्यायची आहे. चपातीवरती थोडासा गूळ पसरवायचा आहे, तसेच थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे. मग गाईचं असेल किंवा म्हशीचं असेल तरी पण चालेल. तसेच चिमूटभर हळद देखील पसरवायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे हळद टाकायला विसरायचं नाही. त्यानंतर या चपातीचा रोल बनवायचा आहे. तुम्हाला जिथे पण गोमाता मिळेल तिथे त्या गोमातेला ही चपाती आवर्जून खाऊ घालायची आहे. तुमच्या दाराजवळ जर गोमाता आली तर अतिउत्तम होईल आणि जर तुम्हाला कुठे जायची वेळ आली तर तुम्ही तिथे देखील जाऊ शकता. मग प्रथम आपण गोमातेच्या पायावरती पाणी घालायचे आहे, गोमातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि गोमातेला अशी चपाती खाऊ घालायची आहे. गोमातेला जर तुम्हाला शक्य असेल तर हातातूनच चपाती द्या. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर तुम्हाला अशी हातातून चपाती देणे शक्य नसेल तर तुम्ही गोमातेच्या पाठीवरून तीन वेळा हात फिरवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तसेच गोमातेकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मागायची आहे.
यामुळे तुमची जी काही आर्थिक टंचाई आहे ती पूर्णतः दूर होत असते. तसेच तुमचं जे काही दुर्भाग्य आहे ते देखील दूर होत असतं. त्यामुळे जेव्हा एखादी विशेष तिथी असेल तेव्हा तुम्ही गोमातेला अशा प्रकारची चपाती आवर्जून खाऊ घालावी. तसेच या दिवशी आपण घरामध्ये भांडण, वादविवाद हे चुकूनही करायचे नाही. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये लहान मुले असतात, मग त्यांच्यामध्ये देखील भांडणे होत असतात किंवा पती पत्नी असतील त्यांच्यामध्ये देखील वादविवाद होत असतात. कारण की आपण जेव्हा भांडतो तसेच आपले मुलं देखील बघत असतात, तसेच आपली वास्तू देखील ऐकत असते असे म्हणतात. कारण की वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण आपल्या वास्तूमध्ये नेहमी सकारात्मकच बोलायचं आहे. आपण जर वास्तूमध्ये जर सकारात्मक बोललो ना तर आपल्याबाबत देखील तसेच होत असते. मग तुम्हाला जर एखादी गोष्ट पाहिजे असेल ना तर तुम्ही वास्तूमध्ये नेहमी त्या गोष्टीबद्दल बोलत जा, बघा ती गोष्ट तुमची होणारच. पण वास्तूमध्ये जर आपण नकारात्मक बोललो ना तर आपल्या बाबतीत देखील तसेच होत असते. त्यामुळे या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. तसेच भरपूर वेळा आपल्या मुलांचे वळण बिघडते किंवा संगत बिघडते. अनेक मुलांच्या आयुष्यामध्ये देखील अडचणी अडथळे हे येत असतात. आपल्या मुलांना योग्य मार्गावरती आणण्यासाठी या दिवसाच्या पूजेत गणपतीला पाच मोदक, पाच लाल गुलाब आणि पाच दुर्वा आपल्याला अर्पण करायचे आहे. शुद्ध देशी तुपाचा दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. या पूजेनंतर आपल्याला एक मोदक तुमच्या मुलाला प्रसाद म्हणून खायला द्यायचा आहे आणि उरलेले मोदक इतर मुलांना आणि गरजूंना वाटून द्यायचे आहे. यामुळे मुलाच्या आयुष्यात चाललेले अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.